नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या महा एपिसोडच्या दोनमध्ये आपण बघणार आहोत. इथे आता श्रेयस आणि जयने मिळून अबोलीला किडनॅप म्हणजे दूर घेऊन आलेले असतात आणि आता खुर्चीला बांधून तिचं तोंडही रुमालाने पॅक केलेलं असतं. आता मात्र श्रेयस खूपच भडकलेला असतो आणि तो अबोलीला म्हणत असतो, पटकन मला सांग तू ती पेटी कुठे लपवली, मला माझ्या आईचा तो सांगाडा हवाय बरं का. आता मात्र अबोली गप्प असते. तेव्हा जय म्हणू लागतो, श्रेयस शांत हो, हा सांगाडा आपल्याला नक्की मिळेल, तिचा नवरा अंकुश तिला शोधत नक्की येईल. तर इकडे अंकुश सारखा अबोलीला शोधत असतो. रायाने ज्या ठिकाणचा पत्ता दिलेला असतं तिथं येऊन तो थांबलेला असतो, पण मात्र तिथे रायाचा ना अबोलीचा पत्ताच नाही. आता मात्र काय करावं त्याला काही सुचत नाही. तो अबोलीच्या फोनवरती फोन करू लागतो, पण मात्र अबोली काही फोन उचलत नाही, कारण तिला बांधून ठेवलेलं असतं. आता मात्र लगेच इथे अंकुश आपल्या माणसांना फोन करून अबोलीच्या फोनचं लोकेशन मला लगेच पाठवा असे म्हणू लागतो. त्याच वेळेस इकडे श्रेयस मात्र लगेच अबोलीचं तोंडाचा रुमाल सोडतो आणि म्हणू लागतो, पटपट बोल आणि पटकन सांग मला तुझा नवरा तो पेटी घेऊन कुठे पळाला, लवकर सांग, नाही तर तुला जिवंत सोडणार नाही. आणि लवकरात लवकर माझ्यासमोर तुझ्या नवऱ्याला फोन कर आणि ती पेटी घेऊन इकडे बोलाव. आता मात्र अबोली म्हणू लागते, नाही, मी माझ्या नवऱ्याला अंकुशला इकडे का बोलू, मी अंकुशला इकडे नाही बोलवणार. आता मात्र श्रेयसला खूपच राग येतो. तेव्हा लगेच तो आता अबोलीला मारणार, तेच लगेच आता जय त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, काय करतोय, अरे जरा धीराने घे, बघ तो अंकुश हिला सापडत नक्की इथे येणार. तेव्हा श्रेयस म्हणू लागतो, कसं काय इकडे येईल. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे त्यांचा काही ते प्लॅन वगैरे ठरला असेल या या ठिकाणी भेटायचं, पण आपण मध्येच हिला किडनॅप करून इकडे घेऊन आलो की नाही, मग आपोआप तो शोधत पेटी घेऊन इकडे येईल, पेटी आपल्याला भेटणार आहे. आता लगेच जय अबोलीला म्हणू लागतो, पटकन सांग अबोली, नाहीतर मला दुसरे मार्ग अवलंबायला लावू नको. आता मात्र लगेच अबोली म्हणू लागते, मी श्रेयसला जे सांगितलंय ना तेच तुला सांगते, मी अंकुशला इकडे बोलवणार नाही आणि पेटीबद्दल तर काहीच सांगणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करून घ्या. आता मात्र लगेच जयलाही राग येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, ए डोक्यात जाऊ नको, तुला इथेच मारून टाकेल असे म्हणून आता लगेच जय अबोलीवरती बंदूक रोखतो. त्याच वेळेस श्रेयस म्हणू लागतो, ए जय काय करतोय तू, अरे हिचा एन्काउंटर करतो की काय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो यात काय अवघड आहे, माझ्यासाठी हे काही अवघड नाही, अगदी सोपं काम आहे ते. आता मात्र श्रेयस म्हणू लागतो, पण असं नको करू, अशाने आपण इथेच अडकवू. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही आता आधी हिला मारायचं आणि मग तो अंकुश आला की त्याला मारायचं, म्हणजे ती पेटी आपल्याला मिळेल, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको असे म्हणून आता इथे जयने अबोलीवरती बंदूक धरलेली असते. त्याच वेळेस आता तो गोळी मारणार तेच पटकन वरतून उडी मारून राया येतो आणि ती बंदूक बाजूला लोटतो आणि श्रेयस आणि इथे घोरपडेला जोरजोरात मारू लागतो. आता मात्र घोरपडे आणि श्रेयस दोघे मिळून इथे रायालाही मारण्याचा प्रयत्न करत असतात, पण काही राया त्या दोघांनाही ऐकायला तयार नसतो. आता मात्र राया त्या दोघांचाही गळा आवळत असतानाच आता घोरपडे आणि श्रेयस मिळून दोघेही रायाला मारू लागतात. आता दोघांनीही रायाला खाली पडलेलं असतं आणि त्याला मारणार तेच आता अंकुश रायाच्या मदतीला धावून येतो. आता मात्र अंकुशही इथे घोरपडेला मारू लागतो. तो घोरपडेला जोरजोरात मारत असतानाच इकडे राया श्रेयसला मारत असतो. त्याच वेळेस आता घोरपडेला अंकुश जोरात दिशी बाजूला लोटून देतो आणि इथे अबोलीला सोडण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आता लगेच खाली पडलेला घोरपडे तिथेच एक बंदूक दिसते. पटकन ती बंदूक उचलतो आणि रायाला गोळी मारणार तेच मंजिरी धावतच तिकडे येत असते. आता मात्र घोरपडेने इथे रायावरती बंदूक धरलेली मंजिरीने बघताच मंजिरी धावत येते आणि जोरात राया असे ओरडते आणि पटकन जयची बंदूक बाजूला धरते आणि त्याला ढकलू लागते. त्याच वेळेस अंकुश धावत येतो आणि जयच्या हातून ती बंदूक हिसकावतो आणि त्याला जोरजोरात मारू लागतो. तर ते मंजिरीने आता रायाचा जीव वाचवलेला असतो आणि ती पटकन आता अबोलीला सोडते. आता मात्र इथे राया आणि अंकुश मिळून जय आणि श्रेयसला खूप मारतात. इथे जय मात्र तिथून पळून गेलेला असतो. त्याचा पाठलाग करत रायाही त्याच्या पाठोपाठ धावत असतो. पण मात्र इथे अंकुशने श्रेयसला पकडलेलं असतं आणि एका खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. आता मात्र लगेच इथे मंजिरी आणि अबोली समोर येतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माझ्या मैत्रिणीला त्रास देतो, आता तुझी सुट्टी नाही, आता सोडणार नाही आम्ही तुला, असे म्हणून अबोली आणि मंजिरी इथे श्रेयसला जोरजोरात मारू लागतात. तेव्हा लगेच अबोली आता एक काठी घेते आणि इथे श्रेयसला जोरजोरात मारत असतानाच ती काठी श्रेयसच्या डोक्यात हाणणार तेच लगेच अंकुश तिला थांबवतो आणि म्हणू लागतो, अबोली नाही, आता याला शिक्षा आपलं कोर्ट करेल, त्यामुळे आता यातला आपण काहीही करणार नाही. आता जे काय करायचं आहे ते कोर्ट करेल आणि याला शिक्षा नक्की मिळेल. आता आपल्याला पुरावा सापडला आहे की नाही. त्याच वेळेस मंजिरी आता श्रेयसची कॉलर पकडते आणि श्रेयसला म्हणू लागते, ए पुण्यांदा माझ्या मैत्रिणीच्या नादाला लागायचं नाही, सांगून ठेवते. त्याच वेळेस राय येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, अंकुश साहेब बरोबर बोलतायत, आता याला शिक्षा होणार आहे, त्यामुळे तुम्ही काय बी करू नका. आता मात्र लगेच तेवढ्यात मंजिरीचा फोन वाजू लागतो. मंजिरी पटकन फोन उचलते तर रुजिदाचा फोन असतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू तू जिथे कुठे असेल तिथून लवकर ये, कारण इकडे जिजी तब्येत खूप बिघडली, त्यामुळे पटकन ये. तेव्हा मंजिरी फोन बंद होताच लगेच राया आणि अंकुश अबोलीला म्हणू लागते, मला निघावं लागेल, जिजीची तब्येत ठीक नाही आहे, राया आहे तुमच्यासोबत आणि तुम्हीही लवकरात लवकर इथनं निघा, आता तुम्हाला तुमचा पुरावा मिळाला आहे ना. त्याच वेळेस आता मंजिरी तिथनं निघालेली असते. तेव्हा लगेच आता अंकुश, अबोली आणि रायाही इकडे गाडीजवळ येतात. तेव्हा लगेच अंकुश रायाला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, राया, खरंच तुझी खूप मदत झाली. आज तू माझ्यावरती खूप मोठे उपकार केलेत, कारण आज तू अबोलीचा जीव वाचवलाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, साहेब यात कसले आलेत उपकार, काय बी नाही, असं काही म्हणू नका. तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, खरंच तू खूप मदत केली म्हणूनच आम्हाला हा पुरावा मिळालाय, पण तुझं काय काम होतं माझ्याकडे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, साहेब त्या घोरपडेबद्दल माहिती हवी होती. त्या विरारला म्हणजेच नालासोपाऱ्याला जी केस तीनशे तीन घडली होती ती काय होती? तेव्हा लगेच आता अंकुश साहेब म्हणू लागतात, या घोरपडेने एक एन्काउंटर केला होता आणि त्याचा सापळा कुठेतरी लपवून ठेवला होता आणि ज्याचा एन्काउंटर केलं तो प्रशांत, त्याची बहीण ललिता हिलाही पळवलं होतं, आजपर्यंत ती कधी सापडलीच नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण हा घोरपडे एवढा एन्काउंटर केला तरी सुटला कसा? तेव्हा लगेच अंकुश साहेब म्हणू लागतात, अरे त्याच्याविरुद्ध कोणी तक्रारच केली नाही आणि काही पुरावा पण सापडला नाही, कारण प्रशांत तर गेला होता जीवानिशी आणि त्याची बहीण ललिता होती, तिचा तर कुठे पत्ताच लागला नाही, कुठे गेली काही सांगताच येत नाही, त्यामुळे तक्रार तरी कोण करणार? तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, पण अजून दुसरं कोणी नव्हतं का? तेव्हा लगेच आता अंकुश म्हणू लागतो, नाही नाही, याने मेवण्याचा खून केला आणि त्याची बहीण होती ती पळून गेली. आता मात्र राया म्हणू लागतो, काय मेवण्याचा खून म्हणजे तो प्रशांत घोरपडेचा मेवणा होता? तेव्हा अंकुश म्हणू लागतो, हो, आणि त्याची बहीण ती ललिता या घोरपडेची बायको होती. आता मात्र इथे जयला इकडे लग्न करताना बघून मलाही हे मनात आलं होतं आणि मी मंजिरीच्या आईला हे सगळं सांगण्याचा प्रयत्न के केला होता, पण जीजींनी माझं काही ऐकून घेतलं नाही, त्यामुळे मी गप्प बसलो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे या घोरपडेने आधी लगीन करून बी इथे मिस फायरला फसवलंय. नाही नाही नाही, मला हे सगळं थांबवावं लागेल. तो घोरपडे मिस फायरच्या घरी गोड गोड वागून त्यांना फसवतोय. तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, हो मीही बघितलंय, हा घोरपडे इथे मंजिरीला फसवतोय आणि तिच्या घरच्यांनाही फसवतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण खरंच त्याचं लगीन झालंय? तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, हो मी स्वतः होतो त्या लग्नाला, माझ्याकडे फोटो पण आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अंकुश साहेब मला एक मदत मिळेल का, मला तो फोटो मिळेल का? तेव्हा अंकुश म्हणू लागतो, हो माझ्याकडे तो फोटो आहे, पण मला मुंबईला गेल्यानंतर तुला तो फोटो पाठवावा लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, पण पटकन पाठवा मुंबईला गेल्यानंतर लगेच, इथे खूप महत्त्वाचं आहे. असे म्हणून आता अंकुश आणि अबोली तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस रायाही इकडे रस्त्याने येत असतानाच त्याला मंजिरी भेटते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काही समजलं का, जीजीला काय झालं होतं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रे राया, अजूनपर्यंत मीच घरी गेले नाही, काय झालं? कदाचित या सगळ्या धामधुमीमुळे तिला टेन्शन आलं असेल आणि बीपी वाढला असेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, तू टेन्शन घेऊ नको, चल मी तुला घरी सोडतोय. आता इकडे रायाने मंजिरीला घरी आणलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय झालं राया, काही समजलं का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो आता या घोरपडेचा अध्याय इथे संपणार आहे, असं काही हाती लागलंय माझ्या. तर आता मंजिरी लगेच रायाला विचारू लागते, असं काय हाती लागलंय राया तुझ्या? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर, या घोरपडेचं आधी लग्न झालंय आणि याच लग्न झालेल्या मेवण्याचं त्याने एन्काउंटर केलेलं आहे, त्याची बायको ही बेपत्ता आहे. आता मात्र मंजिरीसमोर घोरपडेचे सर्व सत्य आलेले असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे श्रेयसने चारवीला किडनॅप केलेलं असतं आणि अबोली आणि अंकुशला फोन लावलेला असतो. तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते, श्रेयस माझी चारवी कुठे पटकन सांग. तेव्हा श्रेयस म्हणू लागतो, पटकन माझ्या आईचा जो सांगाडा आहे ना तो माझ्याकडे पाठव, नाहीतर तुझ्या या चारवीला मी माझ्या आईकडे वरती ढगात पाठवेल. आता मात्र इकडे रायानेही घोरपडेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यासाठी तयारी केलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.